सर्व काव्यरसिकांना नंदकुमार भणंगचा सप्रेम नमस्कार. Nandkumar Bhanang या नावानं असलेल्या या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 25 डिसेंबर, अर्थात नाताळ आणि तुलसी पूजनास करता प्रसिद्ध असलेला हा दिवस. याच्या पूर्वसंध्येलाच म्हणजेच 24 डिसेंबरला भारतातील एका सुप्रसिद्ध, भारतातील म्हणण्याऐवजी महाराष्ट्रातील सर्व ज्ञात असलेल्या एका सुप्रसिद्ध साहित्यिकाचा जन्म झालेला होता आणि त्या साहित्यिकांचं नाव आहे पांडुरंग सदाशिव साने. अर्थात ते सर्वज्ञात आहेत ते साने गुरुजी या नावानं. श्यामच्या आईनं त्यांना अफाट लोकप्रियता मिळवून दिलेली होती आणि बरोबर एक वर्षापूर्वीच साने गुरुजींचा एक आवडतं कवन, साने गुरुजींचं एक आवडतं कवन म्हणजेच खरा तो एकची धर्म हे आपणासमोर मी सादर केलेलं होतं. त्यात साने गुरुजींचा पूर्ण परिचय दिलेला होता. खरं तर त्यांच्या अनेक कविता सुप्रसिद्ध आहेत. त्यात खरा तो एकची धर्म, बलसागर भारत हो आणि त्यांचं कार्य तर सर्वांनाच सर्वज्ञात आहे. अजातशत्रू असे साने गुरुजी, स्वातंत्र्य सैनिक असे साने गुरुजी, अस्पृश्यता निवारणाकरता झटणारे साने गुरुजी, प्रचंड बुद्धिमत्ता लाभलेले साने गुरुजी आणि पंढरपूरच्या पांडुरंगापुढे हरिजनांना प्रवेश, त्या मंदिरात प्रवेश देणारे, त्यांच्याकरता प्रवेश मिळावा याकरता आमरण उपोषण करणारे साने गुरुजी हे सर्वांनाच माहीत आहे. आणि त्यांच्या दोन सुप्रसिद्ध कविता म्हणजेच बलसागर भारत हो आणि दुसरी खरा तो एकची धर्म. बरोबर एक वर्षापूर्वी मी ही कविता आपणासमोर सादर केलेली होती त्यांच्या जन्मदिवसाचं औचित्य साधून. आणि आज त्यांची विशेष प्रसिद्ध नसलेली एक कविता मी आपणापुढे सादर करत आहे त्यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून. ही कविता खरं तर एक प्रार्थना आहे भगवंताकडे, त्या जगन्नियंत्याकडे त्यांनी केलेली एक प्रार्थना आहे, ती आपण बघूया.
तर ऐकूया प्रार्थना. आस ही तुझी फार लागली, दे दयानिधे बुद्धी चांगली. देऊ तू नको दुष्ट वासना, तूच आवरी माझी या मना. देह देऊनी तूच रक्षिसी, अन्न देऊनी तूच पोशिसी. बुद्धी देऊनी काम सांगसी, ज्ञान देऊनी तूच तारिसी. आस ही तुझी फार लागली, दे दयानिधे बुद्धी चांगली. वागवावया सर्व सृष्टीला, शक्तिबा असे एक तुझला. सर्व शक्ती तू सर्व देखण देखणा, कोण जाणीजे तुझी या गुणा. आस ही तुझी फार लागली, दे दयानिधे बुद्धी चांगली. नामरूप हे तुझला नसे, तव तुला मुखे वर्णावे कसे. आदि अंतना मध्यही तुला, तूच दाविसी मार्ग आपुला. आस ही तुझी फार लागली, दे दयानिधे बुद्धी चांगली. माणसे आम्ही सर्व लेकरे, माय बाप तू हे असे खरे. तुझ्या कृपे विणईश्वरा, आसरा आम्हा नाही दुसरा. आस ही तुझी फार लागली, दे दयानिधे बुद्धी चांगली. तूच आहेसी आमुची गती, देई आमुते उत्तमामती. प्रार्थितो तुला जोडुनी करा, हे दयानिधे की कृपा करा. आस ही तुझी फार लागली, दे दयानिधे बुद्धी चांगली. दे दयानिधे बुद्धी चांगली. आणि ही प्रार्थना जर आपणास आवडली असेल तर कृपया या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, ही कविता फॉरवर्ड, लाईक्स द्यावेत आणि शेअर करावी. धन्यवाद.